Hello guys, good morning. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते. तर मंडळी या दोघी पाहुणे आमच्या घरी आले आहे आणि आता वाजले बारा, पण अजून काही आंघोळ नाही केली.
म्हणजे काय आता आंघोळ करू
आम्ही काही आम्ही काही यांना आंघोळीला पाणी दिलं नाही असं काहीच नाही आहे, सगळं आहे, पण त्यांना आंघोळ करायचा कंटाळा आलाय. आणि आता बारा वाजता मम्मीनं चहा करून दिलाय त्यांना.
सकाळचा चहा पाहुणे आले आणि सकाळचा चहा बारा वाजता दिला, सकाळपासून चहा
अ? आम आमच्याकडं असंच राहतं, म्हणजे परत पाहुणे नाही आले पाहिजे आमच्या घरी.
काय ग, मला दिला ना आता तिला काय देते?
अगं मला वाटलं चहा झाला म्हणून मग ते हे झालं.
आत्या आत्या वाचायला गेली आता.
आता
आत्या देव बाप्पा चालू झाला. अय फोन आंघोळ नाही करायची का?
तिच्या आईलाच कंटाळा आला, ती म्हणते मरून जाऊ दे, मला नाही करायची, नको करू म्हणे, घ्या हात पाय धुवून.
मग काय तर.
अगं ते
काय चालू आहे बाई? काय चालू आहे?
काय माहिती, मला माहिती.
आ मग काय करू राहिले तुम्ही?
माझे माझे खेळू राहिले.
माती माती खेळून राहिल्या. तुमची मम्मी माती नाही खेळून देत ना?
माझे खेळत नाही मी.
मग
मी याच्यात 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 असे बाट टाकू राहिले.
याच्यातली माती त्याच्यात हे खत आहे, ती माती वाटतं, मग दोन्ही एकत्र करताय का?
हां.
झाडं लावायचे आहे का?
हां.
तुमच्या बंगल्यासाठी झाडं तयार करून ठेवायचे आहे का? आ
आम्ही बघा, आम्ही नारळाचे आंब्याचे झाड लावणार आहे.
हो का? मम्मी कुठे गेली?
आम्ही मनमाडला गेली.
तुम्हाला नाही नेलं?
मी गेलेच नाही.
हे खरं आहे, जीवच नाही मम्मीचं तुमच्यामध्ये.
माझ्या मम्मीचा लय जीव आहे माझ्यावर.
थोडा पण नाही, नेलंच नाही तुम्हाला.
आहे.
नो. तर श्रुतीचं चालू इथं माती माती खेळायचं काम, त्यांच्या मम्मी नाही तर त्यांच्या मम्मी त्यांना माती नाही खेळून देत, बरोबर ना?
या.
नानी आजीला म्हणा ते हिरवं गमिलं वर आहे.
ये.
हा, आणि एक काळं पण. नानी आजी शिव
सर्व आम्ही काळ गमेला वर आहे.
मला आमच्या झाडांना थोडेसे सुकले, संतोष नाही आहे घरी, तर त्यांना मला काय कोणाला नाही ना श्रुती फोन करा बाबाला. तुम्हाला काय खायचं ते सांगा. तर चला मी आले वरती झाडांना पाणी टाकायला. हे बघा झाडं किती सुकले, त्यांची माती पण पूर्ण सुकून गेली. हे नाही हे नाही आहे घरी, तर झाडांची काळजी तर मलाच घ्यावी लागेल. तर मग म्हटलं चला झाडांना मस्त पाणी वगैरे टाकून घेऊ. ऊन आहे थोडंसं, पण मग घेते टाकून, काही पंधरा एक मिनिटात तर होईल टाकून. त्यांची ना माती खूप जास्त सुकली, हे बघा कशी झाली.
मला मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मी बनवते संध्याकाळचा स्वयंपाक. तर आज मला बनवायची पुरी भाजी, पालकपुरी आणि आलू मटरची भाजी. तर श्रुतीला पालकपुरी खायची होती, तर त्या म्हणे की आज पालकपुरीच बनवा. तर चला मस्त पालकपुरी बनवून घेते आणि भाजी पण बनवते. मागच्या वेळेस मी तुम्हाला पालकपुरीची रेसिपी I think share केलेली आहे की नाही काय माहिती, बघते. तर बघू, नसेल केलेली तर मग मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की करेन. तर इथं मस्त माझी आलू मटरची भाजी तर बनवून झाली आहे. पुऱ्यांसाठी पीठ पण मळलं आहे, आता पुऱ्या बनवून घेते. तर चला इथं मी मस्त पालक पुरी ते लाटून घेते. तर हे बघा इथं मस्त पालक पुरी एवढं लाटून ठेवलं आहे. आणि पप्पांना पालक पुरी आवडत नाही तर त्यांना साधी पुरी बनवायची, मग इथं ते ते आपण लाटले आहे. आणि मम्मी इकडे तळू राहिल्या, झाल्या का तळून?
नाही ग बाई, आताशी एक झाली.
टेस्ट करायला. तर चला आत्ताच मस्त माझं जेवण वगैरे झालंय, सगळं आवरून झाले आणि मी आले वरती झोपायला. आणि आज मला झोपायला कंपनी देण्यासाठी श्रुती आणि दीदी त्या दोघी पण येत आहे. तर श्रुतींनी बघा त्यांचा अभ्यासच इथं आणून ठेवलंय. श्रुती आल्या होत्या पण परत गेल्या घरी, परत खाली गेल्या, काहीतरी काम आहे त्यांचं. तर गेला. तर चला मी माझं आवरून घेते. आणि मी दुप्पा मगाशीच झाडांना पाणी टाकत होते, तर बादली ते बाहेरच राहिले, तर ते बादली आणि ते पण मध्ये घेऊन येते. ते तर कोंबडीसारखं धरलं तुम्ही उलट. करावं श्रुती, त्याला चार्जिंग आहे का?
कोंबडी. हवा येतात, हवा.
हवा आहे का? मला वाटलं चार्जिंग संपल्यावर.
हवा येते, हवा.
हवा आहे मग कवरच आलं.
हो.
<laughs> श्रुती तुम्हाला भॉ करायला थांबल्या होत्या इथं, पण तुम्ही खाली काय करत होत्या काय माहिती, आलंच नाही लवकर.
कुठं? हो का?
मग पोपट झाला एका पोरीचा, मग मी कुठं हरवली पाहिला.
मग ती परत आली होती खाली. हो का? मी तुला म्हटलं होती वर जाय, मी आलेच.
पोपट झाला ना काय मग एका पोरीचा मोठा मोठा.
पोपट पोपट.
जेवायला चार्जिंग आहे का मग?
चार्जिंग नाही, चार्जर कुठे आहे?
ए यार, मग मला अभ्यास कर.
हे काय एवढं मोठा काळा जर्जरी <laughs>
ते कसं काय हे करायचं?
त्यालाच लावायचं.